खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथं मैदान चालू झालं आणि त्या मैदानात आज सकाळपासून बघितलं घरणीकीचा राजाचं वर्चस्व होतं आणि त्याच्यासोबत होता एक राणा, एक आदत, एक बैल असं मैदान होतं. त्या मैदानात आज पेडगावमध्ये गटालाच घरी गेलेला घरणीकीचा राजा आणि देवाबाई छत्रपती संभाजीनगरचा. परंतु आज आज दिवसच होता, एक दिवस गेला वाईट म्हणून काही दुसरा जात नाही. तो नक्कीच पेटून उठलाच घरणीकीचा राजा आणि दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला की तो काय चीज आहे. गट सुट्टा, सेमी सुट्टा आणि फायनल हा सुट्टाच. या बैलगाडा क्षेत्रातला गरिबाचा बैल ज्याला म्हणतात, ज्यानं पुसेगावचं हिंद केसरीचं मैदान मारलेलं, एक टॉपच्या गाड्या मारण्याची धमक त्या बैलामध्ये आहे. जी गाडी कोणाला मरत नाही, असं वाटतंय त्या मैदानात की आज बाबांनो ही गाडी एक नंबर करेल, ही एक नंबर करेल, याचा पायरा खूप मोठा आहे, परंतु ती गाडी हरवायची धमक त्या घरणिकीचा राजामध्ये आहे आणि त्या घरणिकीचा राजानं असं दाखवून दिलंय सबंध महाराष्ट्राला. आज खरसुंडीचा एक नंबरचा मानकरी झालेला आहे. 90,000 रुपयेचा एक नंबरचं पारितोषिक होतं आज मैदानामध्ये. नक्कीच खूप छान वाटते, खूप चांगला कमबॅक घरणिकीचा राजाचा. पेडगावचा पहिरा चांगला होता, परंतु पब्लिकनं गाडी लागली आणि थोडंसं गाडीला दुसरा नंबर मिळाला. खेळात हार जीत चालते राहते, मी वारंवार सांगतो, परंतु घरणिकीचा राजा या बैलगाडा क्षेत्रातला एक गरिबाचा बैल, जो पडत्या पावसामध्ये त्याला शेडसुद्धा नाही, तुम्हाला माहीत आहे गरिबाचा बैल आहे तो, त्याला खायला एवढी वैरण पण नसते, साधी कसली पण वैरण टाका, काही टाका, त्याला माहीत आहे, त्याला परिस्थितीची त्याच्या जाणीव आहे. नक्कीच तो गरिबाचा बैल त्या मालकाच्या नावासाठी, त्या मालकिनीसाठी, त्या मालकासाठी सबंध महाराष्ट्रात घराच्या कानाकोपऱ्यात गेलाय तो सबंध महाराष्ट्रात. असा हा घरणिकीचा राजा खरसुंडी मैदानात आज दाखवून दिले, तो संपला नाही. आणि त्यांच्या मालकाचं एक वाक्य आहे, मी हाय, मी अजून संपलेलो नाही, माझ्यात रग आणि धमक तेवढीच आहे. नक्कीच आज राजाचं कौतुक करावं एवढं कमी आहे, कारण चांगली चांगली मातब्बर बैलं होती त्या मैदानात, परंतु राजा राजाच आहे, नावाप्रमाणेच तो राजा आहे. राजानं मन जिंकलं, आज एक नंबर केला, खूप खूप आनंद वाटतोय. कारण घरणिकीचा राजा ज्यावेळेस गुलालामध्ये असतो त्यावेळेस खरंच बरं वाटतं, कारण हे गरिबाचा बैल आहे, बाकीचे बैल सगळे टॉपचे असतात, फायनलमध्ये असतात, कारण त्यांना त्यांना आहार पण तसा त्या पद्धतीचा आहे, त्यांना राहणीमान पण त्या तसं पद्धतीचं आहे. परंतु पडत्या पावसात त्याला शेड पण नाही, अशा पावसात तो उभा राहतो, विजांचा कडकडाट चालू असतो, परंतु त्यात उभा राहतो. एक परिस्थिती जाणीव असलेला असा घरणिकीचा राजा आज डोळे भरून आले त्या राजासाठी. त्या राजानं आज एक नंबर केला. खूप साऱ्या शुभेच्छा त्या राजाला घरणिकीच्या. धन्यवाद.